नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अंकुश सोनावले, कृषी सहाय्यक नागठाणे, तालुका जिल्हा सातारा, आत्मा प्रकल्प संचालक तथा जिल्हाधीक्षक कृषी अधिकारी कार्यालय सातारा यांच्या वतीनं आज आपण जैविक कीड रोग नियंत्रण याविषयी अत्यंत उपयुक्त अशी माहिती घेणार आहोत. जैविक कीड रोग नियंत्रणाचं महत्त्व एकात्मिक कीड रोग नियंत्रणामध्ये अत्यंत अनन्यसाधारण आहे. त्याचं कारण म्हणजे, पहिलं कारण म्हणजे उपद्रवी किडीचा दिवसेंदिवस फार मोठ्या प्रमाणावर उद्रेक होत आहे आणि दुसरं कारण म्हणजे रासायनिक कीटकनाशकांच्या अतिरेकी वापरामुळं जे अवशेष पिकांच्यामध्ये सापडतात त्याचा मानवी आरोग्यावरती भयंकर परिणाम होऊन कॅन्सर, डायबिटीस, ब्लड प्रेशरसारखे असाध्य रोग मानवजातीला होत आहेत. त्यामुळे अत्यंत महत्त्वाचं म्हणजे जैविक कीड रोग नियंत्रण हे येणाऱ्या काळामध्ये अपर्यायी असं कीड रोग नियंत्रणाचं साधन मानलं जातं. यामध्ये ज्या ज्या कीड रोग नियंत्रणाच्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या आपण नैसर्गिकपणे जर जोपासल्या तर नक्कीच आपल्याला अतिशय कमी खर्चामध्ये आणि विषमुक्त पद्धतीनं पिकाचं कीड आणि रोगाचं नियंत्रण करू शकतो. यामध्ये काही परोपजीवी कीटक किंवा परभक्षी कीटक जे आहेत याची आपण माहिती घेऊया. याच्यामध्ये प्रथमतः लेडीबर्ड बिटल, याला मराठीमध्ये शेतकऱ्याच्या भाषेमध्ये कुंकुवाचा किडा असं म्हटलं जातं. याच्यावर ते पा चार ते पाच प्रकारचे असे काळे ठिपके असतात. आकारानं हा वाटाण्याच्या आकाराचा असतो आणि रंग जो असतो तो लाल किंवा पिवळा असतो. आणि हा जो लेडीबर्ड बिटल आहे हा मावा, तुडतुडी, फुलकिडी यांची जी अंडी आहेत यांची अंडी फस्त करत असतो. त्यामुळे अत्यंत असा उपयुक्त किडा आहे हा लेडीबर्ड बिटल. नैसर्गिकपणे सुद्धा आपल्या शेतामध्ये तयार होत असतो, परंतु जर आपण रासायनिक कीटकनाशकाच्या अतिरेकी फवारण्या करत असू तर मात्र या लेडीबर्ड बिटल या अतिशय उपयुक्त मित्र किडीचा नायनाट होतो. आणि त्यामुळे याचं संवर्धन करण्यासाठी पहिला उपाय म्हणजे एक एकात्मिक कीड रोग नियंत्रण, जैविक पद्धतीचं कीड नियंत्रण करणं आणि त्याचबरोबर अडीच हजार याचे जे अंडीपुंज आहेत हे आपल्या शेतामध्ये यांचं रोपण करणं. यामुळं लेडीबर्ड बिटल या किडीची वाढ ही नैसर्गिकपणे चांगल्या पद्धतीने होऊ शकते. हा लेडीबर्ड बिटलच आहे. यानंतर क्रिप्टोलिमस मॉन्ट्रेझियरियल हा जो आहे परोपजीवी कीटक, याचा सुद्धा वापर हा अत्यंत चांगल्या प्रकारे कीड रोग नियंत्रणामध्ये होत असतो. याचा सुद्धा वापर जर आपल्याला करायचा असेल तर साधारणपणे हजार ते दीड हजार याच्या ज्या अंडीपुंज आहेत हे आपल्या शेतामध्ये संवर्धित करावे लागतात आणि आपल्याला बाहेर प्रयोगशाळेतून जरी नाही करायचं झालं आणि निव्वळ आपण एकात्मिक किंवा जैविक पद्धतीने कीड रोग नियंत्रण केलं तर यासुद्धा परोपजीवी कीटकाचा अत्यंत चांगल्या प्रकारे आपल्या शेतामध्ये संवर्धन होऊ शकतं. हा ट्रायकोग्रामा हा ट्रायकोग्रामा हा जो चिलेनियस, ट्रायकोग्रामा चिलेनियस याचं नाव आहे आणि हा ट्रायकोग्रामा हा ऊसावरील खोडकीड, त्याचबरोबर शेंडा पोखरणारी किंवा खोड पोखरणारे आळ्या हे अत्यंत चांगल्या प्रकारे प्रभावीपणे हा नियंत्रित करू शकतो. आणि याचासुद्धा जो वापर आहे किंवा याचासुद्धा जो नायनाट होऊ लागलेला आहे त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे अतिरेकी कीटनाशक. त्यामुळं याचा जर संवर्धन करायचं असेल तर आपल्याला ट्रायको कार्ड, महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे ट्रायको कार्ड एकरी आपण आठ ते दहा अशा पद्धतीचे जर शेतामध्ये लावले, खास करून ऊसाच्या पिकामध्ये, तर खोडकिडीला या ट्रायकोग्रामा नावाच्या किडीचा हा प्रादुर्भाव किंवा ट्रायकोग्रामा या परोपजीवी मित्र कीटकाचा जो प्रसार आहे तो चांगल्या प्रकारे होतो आणि खोडकिडीचा प्रादुर्भाव हा अत्यंत प्रभावीपणे कुठलंही रासायनिक औषध न वापरता या ट्रायकोग्रामाच्या मदतीनं आपण कमी करू शकतो. यानंतर हा ड्रॅगन फ्लाय किंवा याला चतुर असं मित्रकिडी मित्रकीड म्हटलं जातं. हा सुद्धा भातासारख्या पिकामध्ये किंबहुना खरीप हंगामातली जी महत्त्वाची पिकं आहेत याच्यामध्ये असणारे मावा, तुडतुडी, फुलकिडी यांच्या अंडी आणि आळी खाऊन टाकण्याचं काम हा करत असतो. परंतु दुर्दैवानं अतिरेकी कीटकनाशकाच्या वापरामुळं याचं अस्तित्वच नष्ट झालेलं आहे आणि हे आपल्याला पुन्हा संवर्धित करायला पाहिजे. ज्या ठिकाणी फ्लोरा अँड फौना म्हणजे वनस्पती, झाडं, पानं, फुलं अत्यंत चांगल्या पद्धतीनं आहेत अशा ठिकाणी मात्र हा ड्रॅगन फ्लाय किंवा चतुर्मित्र कीड हा चांगल्या प्रमाणात वाढला जातो. निसर्गात किंवा प्रयोगशाळेमध्ये याचं कुठलंही प्रपोगेशन किंवा वाढ केली जात नाही, परंतु आपण जर चांगल्या पद्धतीचं झाडं लावली, वाढवली तर निसर्गतः हा चतुर्मित्र कीड किंवा ड्रॅगन फ्लाय याची वाढ चांगल्या पद्धतीने होऊ शकते आणि नैसर्गिक पद्धतीनं कीड आणि रोगाचं नियंत्रण करण्यास हा अत्यंत शेतकऱ्यांचा मित्र किडी आहे, हा उपयुक्त ठरू शकतो. कोडोबाथ्रा ॲफिडिओरा हे अत्यंत उपयुक्त मित्र कीटक आहे, कारण दोन हजार तीन साली महाराष्ट्रातल्या ऊस पिकावरती लोकरी मावा या उपद्रवी किडीचा अत्यंत मोठा प्रादुर्भाव झाला होता आणि सगळे कीटकनाशकांचा वापर करून साखर कारखाने, कृषी विभाग, शास्त्रज्ञ थकले होते, परंतु ही शत्रू कीड जी आहे लोकरी मावा हा नियंत्रणात आणणं अत्यंत जिकरीचं झालं होतं. अशा वेळी वाटत होतं की ऊस शेती संकटात सापडली आहे, परंतु निसर्गतः या लोकरी माव्याचं नियंत्रण करणारी कोनोबात्रा ॲफिडिओरा ही मित्र किडी निसर्गतःच तयार झाली आणि ही निसर्गात होती, परंतु आम्ही तिचं अस्तित्व नष्ट केलं होतं. आणि सुदैवाची गोष्ट अशी की कोनोबात्रा ॲपिडिओरा या मित्र कीटकाच्या साह्यानं मोठ्या प्रमाणात प्रभावीपणे ऊसावरचा लोकरी मावा नियंत्रणात आला आणि महाराष्ट्रातली ऊस शेती बचावली गेली. असा हा कोनोबात्रा ॲफिडिओरा मित्र कीटक आहे. त्यामुळं कोनोबात्रा ॲपिडिओरा या मित्र कीटकाचं संवर्धन वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट असेल किंवा महात्मा फुले कृषी विद्यापीठ असेल यांच्या माध्यमातून आपण त्यांची अंडीपुंज घेऊन शेतामध्ये यांचं संवर्धन करू शकतो. हा ऊसाच्या शेतीमध्ये आजही काही ठिकाणी लोकरी मावा दिसतो, त्या ठिकाणी कुठल्याही रासायनिक कीटकनाशकाची फवारणी अथवा धुरळणी न करता कोडोमात्रा ॲपिडिओरा या मान्यताप्राप्त शासनाच्या ज्या संस्था आहेत यांच्यामार्फत आणून त्याचे अंडीपुंज आपल्या शेतात सोडावेत आणि कोडोमात्रा ॲपिडिओरा हा मावा, तुडतुडी किंवा लोकरी माव्यासारख्या अत्यंत घातकी कीटकाचा नायनाट करणाऱ्या अशा या मित्र किडीचं संवर्धन करावं अशी मला या ठिकाणी शेतकरी बांधवांना विनंती करावीशी वाटते. आता गेल्या दोन तीन वर्षापासून महाराष्ट्रातल्या ऊस, आले, हळद या सारख्या नगदी पिकावरती अत्यंत आसमानी आणि सुलतानी संकट ज्याचं आलेलं आहे ते म्हणजे हुमणी. आणि ह्या हुमणीची ही आळी अवस्था आहे ही पिकाला अत्यंत म्हणजे तीस ते चाळीस टक्क्यापर्यंत पिकाचं नुकसान करू शकते. जर नियंत्रणाचे उपाय नाही केले तर जवळपास पीक ऐंशी टक्के हातातून जाऊ शकतं आणि शेतकऱ्यांना फार मोठा आर्थिक नुकसान होऊ शकतं. आणि अशा पद्धतीमध्ये ही हुमणीचं नियंत्रण करणं ही कुठल्याही रासायनिक कीटकनाशकानं शक्य होत नाही. किंबहुना रासायनिक कीटकनाशकाची आळवणी केल्यानंतर त्याची खताच्या माध्यमातून, दाणेदार खताच्या माध्यमातून मात्रा दिली तरी जेव्हा पाऊस पडतो, पाणी दिलं जातं तेव्हा त्याचं सौम्यकरण होतं, डायल्युशन होतं. रासायनिक कीटकनाशकाच्या मदतीनं जर हुमणीचं नियंत्रण करायचं म्हटलं तर त्याला अत्यंत मर्यादा आहेत, कारण आपण रासायनिक कीटकनाशकाची मात्रा जमिनीत मिसळून दिल्यानंतर किंवा ड्रेंचिंग केल्यानंतर, आळवणी केल्यानंतर पावसाचं पाणी किंवा शेताला दिलेल्या पाण्याच्या माध्यमातून रासायनिक कीटकनाशकाचा जो प्रभाव आहे तो कमी होतो आणि यामुळे याला अत्यंत उपयुक्त नियंत्रणाची पद्धती आहे ती म्हणजे जैविक कीड नियंत्रण. आणि या जैविक कीड नियंत्रणासाठी मेटारायझियम ॲनिसोप्ली ही अत्यंत उपयुक्त अशी बुरशी, ही मित्र किडी किंवा मित्र बुरशी असं आपण त्याला म्हणू, ही फार उपयोगी आहे. आणि मेटारायझियम ॲनिसोप्ली हा अत्यंत प्रभावीपणे आपल्या या शत्रू किडीचं, हुमणीचं प्रभावीपणे नियंत्रण करत असतो. मेटारायझियम ॲनिसोप्ली हे बुरशीयुक्त जीवाणू आपल्या शेतामध्ये, आपल्या ज्या ठिकाणी हुमणीचा प्रादुर्भाव झालेला आहे त्या ठिकाणी याला ड्रेंचिंगच्या स्वरूपात याचं ॲप्लिकेशन करण्याचा वापर करणं हे आवश्यक आहे. यासाठी दोनशे लिटर पाण्यामध्ये मेटारायझियम एक लिटर आणि त्याचबरोबर त्याच्याबरोबर त्याची वाढ चांगली व्हावी म्हणून वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट या संस्थेच्या माध्यमातून किंवा महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांच्याकडून मेटारायझियम ॲनिसोप्ली याचं जे एक आपल्याला बीजाणू मिळतात किंवा द्रवरूप स्वरूपामधलं हे बीजाणू मिळतात, हे आपण एक लिटर मेटारायझियम ॲनिसोप्ली त्याची वाढ चांगली व्हावी म्हणून दोनशे लिटर पाण्यामध्ये दहा लिटर जनावराचं मूत्र, काळा गूळ एक किलो, बेसनपीठ एक किलो असं हे मिश्रण तयार करणं, चार दिवस जीवामृताप्रमाणे याचं आंबवणी करणं, घड्याळाच्या विरुद्ध दिशेनं आणि घड्याळाच्या दिशेनं याचं ढवळणी करणं आणि मग हा मेटारायझियम ॲनिसोप्ली नावाचा जो बुरशीयुक्त उपयुक्त जीवाणू आहे हा चांगला वाढ होते त्याची. आणि दोनशे लिटर पाणी आपण एका एकर क्षेत्राला अळवणीच्या माध्यमातून, वस्त्रगाळ करून ठिबकच्या माध्यमातून करू शकतो. परंतु याचा अळवणी जर केलं, ड्रेंचिंग जर केलं तर आले, ऊस, बटाटा, सोयाबीन यासारख्या असंख्य पिकामध्ये हुमणी रोगाचं अत्यंत प्रभावीपणे नियंत्रण हा मेटारायझियम ॲनिसोप्ली बुरशीजन्य जीवाणू प्रभावीपणे हुमणीचं नियंत्रण करू शकतो, यात काही शंका नाही. आता ही हुमणीची भुंगेर अवस्था आहे. जसं आपण मेटारायझियम ॲनिसोप्लीनं हुमणीचं जैविक पद्धतीनं कीड नियंत्रण करू शकतो, त्याचबरोबर हुमणीच्या अळीच्या अगोदरची अवस्था म्हणजे भुंगेर अवस्था. भुंगेर अवस्था नर आणि मादी या दोन्ही अवस्थेमध्ये सापडतो आणि त्यामुळं त्याचं प्रभावीपणे नियंत्रण करण्याकरिता यामध्ये जैविक कीड रोग नियंत्रणामध्ये अत्यंत साधे आणि अत्यंत उपयुक्त असे उपाय आहेत, ते म्हणजे प्रकाश सापळा. या प्रकाश सापळ्याच्या माध्यमातून हुमणीचे भुंगेरे जर आपण पकडले, या प्रकाश सापळ्याला लाईट संध्याकाळी सात ते दहा वाजेपर्यंत या वेळेमध्ये आपण प्रकाश सापळा ऊसासारख्या पिकात आले, हळद किंवा ज्या ठिकाणी हुमणीचा प्रादुर्भाव जाणवतोय त्या ठिकाणी आपण लावू शकतो. आणि या माध्यमातून ज्या ठिकाणी रेडीमेड आपण प्रकाश सापळा नाही त्या ठिकाणी असा आपण छोटा कंदील, एल ई डी बल्ब किंवा चार्जिंगची बॅटरी असं पण आपण ठेवू शकतो. आणि सायंकाळी सात ते दहा या वेळेमध्ये हा जर प्रकाश सापळा लावला तर हुमणीचे जे भुंगेरे आहेत हे भुंग-, हुमणीचे भुंगेरे अत्यंत प्रभावीपणे याच्यात सापडले जातात. आणि एक हुमणीचा भुंगेरा जर मारला तर जवळपास पन्नास आळ्या हुमणीच्या आपण नियंत्रणात आणतो. म्हणजे जर एका सापळ्यामध्ये शंभर जर भुंगेरे मारले गेले तर जवळपास पन्नास हजार आळ्या आपण एका वेळी कंट्रोलमध्ये करून आणू शकतो. त्यामुळे इतका प्रभावी प्रकाश सापळा हा अत्यंत बिनखर्चाचा, कमी खर्चाचा हा सापळा आपण वापरू शकतो. परंतु हुमणीच्या भुंगेऱ्याला नियंत्रणात करण्याचा असेल तर याची एक वेळ ठरलेली आहे, कारण ती आता आपल्याला नाही करू शकत. परंतु पहिला पाऊस पडल्यानंतर, पहिल्या पावसाच्या नंतर हे हुमणीचे भुंगेरे प्रजननासाठी बाहेर पडतात, त्यामुळे त्यांना प्रकाश सापळ्याच्या माध्यमातून आपण नियंत्रणात आणू शकतो. हा कालावधी जो आहे तो मेचा शेवटचा आठवडा आणि जूनचा पहिला किंवा दुसऱ्या आठवड्यापर्यंत, म्हणजे साधारण वीस पंचवीस जूनपर्यंत आपण हुमणीच्या भुंगेऱ्यांचं नियंत्रण करू शकतो. याच वेळी आपण कामगंध सापळ्याचा सुद्धा वापर करू शकतो. त्याला हेरुसुल नावाची ल्यूर आहे, ही ल्यूर सुद्धा आपण या पद्धतीनं वापरू शकतो. यानंतर व्हर्टिसेलियम लेकॅनी आणि त्याचबरोबर बिवेरिया जैविक कीड नियंत्रणामधल्या अत्यंत उपयुक्त अशा मित्रकिडी आहेत. आता ह्या डोळ्यानं आपल्याला दिसत नाहीत म्हणून या सूक्ष्मदर्शकाखाली मायक्रोस्कोप खालचे याचे फोटो आहेत.
याच्यामध्ये व्हर्टिसिलियम लेकॅनी हा जेव्हा आपल्याला माव्यासारख्या किडीचा उद्रेक होतो तेव्हा रस शोषणारी कुठलीही कीड असेल, मी मावा असेल, तुडतुडी असेल, फुलकिडी असेल, यांच्या शरीरातला अन्नरस किंवा यांच्या शरीरातलं जीवरस शोषून घेण्याचं काम हा व्हर्टिसिलियम लेकानी जैविक कीड मित्र कीटक आहे हा करत असतो. त्याची सुद्धा आपण फवारणी करणं, पंधरा लिटर पाण्याच्या पंपामध्ये आपण साधारणपणे शंभर मिली व्हर्टिसिलियम लेकॅनीचं द्रावण घेऊ शकतो. त्याची वाढ चांगली व्हावी म्हणून त्याच्यामध्ये ताक, गूळ, गोमूत्र यासारखे मिश्रण आपण घेऊ शकतो आणि याची फवारणी करू शकतो. त्याचबरोबर बिवेरिया बॅसियाना हा सुद्धा एक मित्र कीटक उपयुक्त आहे. बिवेरिया बॅसियाना याचा उपयोग असा आहे की जसं व्हर्टिसिलियम लेकॅनी हा रस शोषणाऱ्या किडींचं नायनाट करतो, त्याचबरोबर ज्या काही आळ्या आहेत, पाने खाणाऱ्या आळ्या, पाने गुंडाळणाऱ्या आळ्या, यासारख्या आळ्यांचा सुद्धा बंदोबस्त हा बिवेरिया बॅसियाना हा सुद्धा जीवाणूयुक्त बुरशी आहे आणि याचा सुद्धा वापर अत्यंत प्रभावीपणे या जैविक कीड रोग नियंत्रणामध्ये होत असतो. याची फवारणी करत असताना सुद्धा पंधरा लिटर पाण्याचा पंप जो असतो फवारणीचा, याच्यामध्ये आपण शंभर मिली बिवेरिया बॅसियाना घेऊ शकतो आणि या बिवेरिया या मित्रकिडीची चांगल्या पद्धतीनं वाढ व्हावी याकरिता गूळ, गोमूत्र, बेसन किंवा त्याच्यामध्ये आपण ताक किंवा दुधाचं प्रमाण घेऊ शकतो, जेणेकरून या मित्रकिडीची वाढ प्रभावीपणे होत असते आणि मग आपण याची फवारणी करू शकतो असतो. जर आपल्याला असं करता येत नसेल तर आपण बिवेरिया किंवा व्हर्टिसिलियम लेकानी हे दोन्ही वेगवेगळे मित्र कीटक आपल्याला उपयुक्त आहेत दोन्ही किडीसाठी. एक लिटर बिवेरिया बॅसियाना आपण दोनशे लिटर पाण्यामध्ये जर घेतला, त्याच्यामध्ये दहा लिटर देशी गाईचं गोमूत्र घेतलं, त्याच्यामध्ये काळा गुळ एक किलो घेतला, त्याच्यामध्ये एक किलो बेसन घेतलं आणि हे सगळं द्रावण ढवळून घेतलं, त्याच्यामध्ये ताक जर आपल्याला एक लिटर मिळालं तर उत्तम, त्यामुळे याची वाढ चांगली होते. आणि चार दिवस हे मिश्रण जर जीवामृत सारखं आंबवलं आणि आंबवून करून मग ते वस्त्रगाळ करून आपल्या पंपात घेतलं आणि पंपाच्या माध्यमातून फवारणी करणं. त्याचबरोबर खोडकिडीला सुद्धा बिवेरिया बॅसियानाचा अत्यंत उपयुक्त चांगला वापर होतो. कटवर्म असतो, जमिनीच्या लगत कट करत असतं, खोड कट करणाऱ्या या अळीसाठी सुद्धा बिवेरिया बॅसियानाचा अत्यंत चांगला उपयोग होत असतो. मेटॅरायझियम सारखी ही बुरशीयुक्त जीवाणू अत्यंत प्रभावीपणे या जैविक कीड रोग नियंत्रणामध्ये चांगलं काम करतात. त्यामुळे यांचा सुद्धा फवारणी आणि अळवणी असा दोन्ही प्रकारे बिवेरिया बॅसियानाचा उपयोग तो जैविक कीड नियंत्रणामध्ये होतो. आता ही ॲफिनोडर्मॅटम नावाची अत्यंत घातक बुरशी आहे. ही कंदकूज, हळद, आले, त्याचबरोबर टोमॅटोची रोपं असतील, वांग्याची रोपं असतील, फ्युजारियम विल्ट याला म्हटलं जातं, कंदकूज म्हटलं जातं. सगळा कंद नासला जातो आणि आल्यासारखं किंवा हळदीसारखं पीक हे असं पूर्णपणे पिवळं पडून वाळून नष्ट होऊ लागतं. आणि याला सुद्धा अत्यंत रासायनिक बुरशीनाशकाच्या मर्यादा आहेत. कुठल्याही रासायनिक बुरशीनाशकानं याचा प्रभावीपणे नियंत्रण करणं अत्यंत खर्चिक आहे आणि अवघड सुद्धा होत आहे. कारण का तर ॲफिनोडर्मॅटम नावाची स्क्लेरोशिया नावाची जी बुरशी आहे ही मुळामध्ये प्रवेश करते झाडाच्या मुळामध्ये मग आलं, हळद असेल, बटाटा असेल, टोमॅटो, वांगी असतील, याच्या मुळात प्रवेश केल्यामुळं बाहेरून कुठल्याही बुरशीनाशकाचा, कितीही खर्चिक बुरशीनाशकाचा, केमिकल रासायनिक बुरशीनाशकाचा वापर जरी केला तरी पण मुळामध्ये बुरशीनाशक आतमध्ये प्रवेश करू शकत नाही. आणि ही जी बुरशी असते, हे बुरशी जी आहे ही मात्र आतमध्ये त्या खोडात गेलेली असते, मुळात गेलेली असते, त्यामुळं कंदकूज होतो, खोडकूज होते आणि आले, हळद, टोमॅटो, वांगी यासारख्या पिकांचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान करणारी ही ॲफेनोडर्मॅटम नावाची किंवा स्क्लेरोशिया नावाची बुरशी आहे. आणि या बुरशीचा नायनाट जर करायचा तर मग मात्र आपल्याला जैविक कीड रोग नियंत्रणाशिवाय दुसरा उत्तम पर्याय कुठलाही सापडत नाही. याच्यामध्ये प्रथम आहे ट्रायकोडर्मा. ट्रायकोडर्मा हा एक प्रकारचं प्रोटेक्टिव्ह कव्हर किंवा एक संरक्षक कव्हर आपल्या या बुरशीजन्य जे आजार निर्माण करतात स्क्लेरोशिया किंवा फ्युजेरियम यांच्यासाठी एक तयार करत असतो. आणि त्याच्याही पुढे जाऊन एक ट्रायकोडर्मा प्लस किंवा त्याला आपण सुडोमोनस फ्लोरोसन्स हा बुरशी गटातला जीवाणू हा नावाचा जीवाणू आहे. आपल्या या आले, हळद किंवा जे भूमिगत पिकं आहेत, कंदवर्गीय पिकं आहेत किंवा टोमॅटो वांगी आहेत यांच्यासाठी सुडोमोनस फ्लोरोसन्स हा कंदकूज नियंत्रण करण्यासाठी हा अत्यंत रामबाण उपाय आहे. आणि या सुडोमोनस फ्लोरोसन्स ह्या प्रकारचे जे जीवाणू आहेत हे जीवाणू आपल्याला बुरशीजन्य जीवाणू वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट मांजरी किंवा महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांच्याकडेही आपल्याला याचं द्रावण मिळू शकतं. हे द्रावण सुद्धा एक लिटर पाच लिटरच्या प्रमाणात मिळत असतं. या सुडोमोनस फ्लोरोसन्स किंवा ट्रायकोडर्मा हे लिक्विड स्वरूपात मिळतं, पावडर स्वरूपामध्ये सुद्धा मिळतं. हे लिक्विड स्वरूपामध्ये द्रवरूप स्वरूपामध्ये असेल त्याचा जीवाणूचा काउंट जो आहे तो one into ten raise to seven किंवा एट असा जर असेल तर उत्तम. आणि हा जीवाणू आपण दोनशे लिटर पाण्यामध्ये वाढवू शकतो. त्याच्यामध्ये दहा लिटर गोमूत्र, एक किलो काळा गूळ, एक किलो बेसन, त्याचबरोबर ताक एक लिटर मिळालं तर, दूध मिळालं तर, असं हे मिश्रण आपण दोनशे लिटरच्या प्लॅस्टिकच्या ड्रममध्ये तयार करू शकतो. आणि त्यानंतर मात्र याचं चार दिवस आंबवणी करून आपण याची अळवणी करणं आवश्यक आहे, ड्रेंचिंग करणं आवश्यक आहे. ज्या ठिकाणी कंदुकूज आहे त्याचबरोबर ज्या ठिकाणी मूळकूज होत आहे अशा ठिकाणी सुडोमोनस फ्लोरोसन्स किंवा ट्रायकोडर्मा यांचं ड्रेंचिंग करणं, अळवणी करणं हे अत्यंत उपयुक्त गणलं जातं. त्याचबरोबर यांचा आणखी एक फायदा आहे, ट्रायकोडर्मा किंवा सुडोमोनस प्लस पानावर येणारे तांबेराजन्य रोग, करपाजन्य रोग, द्राक्षासारख्या पिकामध्ये डावणीसारखा रोग, हे जे रोग आहेत याच्यामध्ये केमिकल किंवा रासायनिक बुरशीनाशकाचा वापर केला तर त्याचे अवशेष राहतात आणि निर्यातीमध्ये याचा फार मोठा अडथळा तयार होतो. एक्सपोर्ट करत असताना आपल्याला शेतीमाल याचा मोठा अडथळा तयार होतो. त्यामुळं पानावरचा करपा, जीवाणूजन्य करपा किंवा पानावरचा करपा, ब्लाईट असेल, डावणी मिल्ड्यू असेल, पावडरी असेल, याच्यासाठी ट्रायकोडर्मा किंवा सुडोमोनस फ्लोरोसन्स यांची आपण फवारणी सुद्धा पानावरती फळावरती करू शकतो. याचा खूप चांगला उपाय हा दिसून आलेला आहे, उपचार चांगला दिसून आलेला आहे. त्यामुळं बुरशीजन्य पानावरचे येणारे जे रोग आहेत या रोगाला हा ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनस फ्लोरोसन्स फवारणीच्या माध्यमातून आपण नियंत्रणात आणू शकतो. याचा दोन्ही प्रकारे उपयोग आहे. एक म्हणजे जमिनीतली येणारी जी बुरशी आहे त्याच्यावरती नियंत्रणात आणता येतं आणि दुसरं म्हणजे सुडोमोनस फ्लोरोसन्स पानावर येणारे जे करपा किंवा पानावर येणारे बुरशीजन्य जे आजार आहेत फळावर येणारे त्याचा सुद्धा वापर किंवा त्याचा सुद्धा नियंत्रण या सुडोमोनस फ्लोरोसन्सच्या वापराने करता येतो. हे कंदमाशीची अळीची अवस्था आहे. आता हे आले आणि हळद या पिकामध्ये अळी जी आहे ही मात्र कंदमाशीची मोठ्या प्रमाणात येते आणि त्यामुळं आले आणि हळद या पिकाचं फार मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होतं. या अळीची अवस्था जी आहे ही अळीची अवस्था साधारणपणे जून महिन्यापासून सुरू होत असते. हुमणीच्या भुंगेऱ्यासारखे एक प्रौढ पतंग डासाच्या आकाराचे, माशीच्या आकाराचे हे जून जुलै महिन्यामध्ये दिसतात आणि यांचा जर बंदोबस्त केला जैविक पद्धतीनं किंवा आपण भौतिक पद्धतीनं जर याचा बंदोबस्त केला तर अळ्या नियंत्रणात आणणं हे आपल्याला फार उपयुक्त असतं. याच्यासाठी एक सोपा उपाय आहे, तो म्हणजे पाऊस सुरू झाल्यानंतर जुलै महिन्यामध्ये आपण असे एकरी दहा चिकट सापळ्याचा वापर करू शकतो. हा चिकट सापळ्याचा उपयोग काय होतो, कंदमाशीचे अळीचे जे पतंग आहेत हे पतंग पिवळ्या रंगाकडे फार आकर्षित होतात. त्याचबरोबर या पिवळ्या रंगाकडे मावा, तुडतुडी, फुलकिडी यासारखे सुद्धा जे कीटक आहेत याचे जे अळीचे जे प्रौढ आहेत हे प्रौढ पतंग सुद्धा याच्याकडे अत्यंत चांगल्या प्रकारे आकर्षित होतात. पिवळा रंग या किडींना फार आवडतो. याचबरोबर निळे चिकट सापळे सुद्धा आपण याच्यामध्ये वापर करू शकतो. आणि अशा पद्धतीने हे सगळे जे पतंग आहेत, प्रौढ जे आहेत, हे कंदमाशीचे किंवा ज्या अळ्यांचे जे प्रौढ आहेत हे प्रौढ याला सगळे चिकटून बसतात आणि मरून जातात. जवळपास एका स्क्वेअर फुटाच्या या पिवळ्या चिकट सापळ्यामध्ये किंवा निळ्या चिकट सापळा हा तुडतुडीसाठी वापरला जातो आणि पिवळा चिकट सापळा हा या पद्धतीच्या ज्या अळ्या आहेत या अळ्यांच्या प्रौढांच्या नियंत्रणासाठी वापरला जातो. एका स्क्वेअर फुटाला जवळपास हजार ते दीड हजार हे प्रौढ पतंग चिकटून बसतात आणि यांच्यापासून तयार होणाऱ्या ज्या अळ्या आहेत या अळ्या आपल्याला अत्यंत कमी खर्चामध्ये या जैविक कीड रोग नियंत्रणाच्या पद्धतीत आपल्याला नियंत्रणात आणता येतात. हे अतिशय उपयुक्त असे हे चिकट सापळे आहेत. कंदमाशीच्या नियंत्रणाकरिता अत्यंत चांगला उपाय म्हणजे मगाशी सांगितलेला मेटारायझियम ॲनिसोप्ली हा सुद्धा आहे. त्याचबरोबर ही स्पोडोप्टेरा पाणी खाणारी सोयाबीनवरची, तंबाखूवरची किंवा अत्यंत म्हणजे चाळीस प्रकारच्या खरीपात असणाऱ्या पिकांच्या वरती स्पोडोप्टेरा नावाची अत्यंत घातक अशी अळी आहे आणि ही अळी संपूर्ण आपलं पान सोयाबीनचं पानं खाऊ शकते, शेंगा खाऊ शकते, मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान करू शकते. हिच्या ह्या अवस्था आहेत, अंडीपुंज आहे, लहान अवस्था आहे, मोठी अवस्था आहे, पतंग अवस्था आहे. हे पतंग सुद्धा पिवळे चिकट सापळ्याला हे चांगल्या पद्धतीत चिकटू शकतात. आता याच्यासाठी सुद्धा स्पोडोप्टेरा अळीचं नियंत्रण करण्यासाठी आपल्याला जैविक कीड रोग नियंत्रणामध्ये कामगंध सापळ्याचा वापर आपण या पद्धतीने करू शकतो. कारण जैविक कीड रोग नियंत्रणामध्ये केवळ जीवाणू आणि बुरशी वापरणं एवढंच मर्यादित नाही, कारण तो खर्चिक थोडासा भाग आहे, परंतु हे कमी खर्चाचे, अत्यंत कमी खर्चाचे असे हे उपाय आहेत. याच्यामध्ये आपण कामगंध सापळा हा लावू शकतो. कामगंध सापळ्यामध्ये आपल्याला ल्यूर्स मिळतात. ह्या ल्यूर्स ज्या आहेत याचं नाव आहे स्पोडोल्यूर. ह्या स्पोडोल्यूर आपण एकरी चार या प्रमाणामध्ये आपण या सापळ्यामध्ये लावू शकतो. या स्पोडोल्यूर नावाच्या ल्यूरकडं, या ल्यूरला या मादी पतंगाचा वास असतो आणि नर पतंगाला नर पतंगाला या सापळ्यामध्ये मादी असल्याचा भास होतो आणि प्रजननाकरिता तो या सापळ्याकडे आकर्षित होतो आणि असा जो नर पतंग आहे या सापळ्यामध्ये अडकून पडून मरून जातो. एका सापळ्यामध्ये जवळपास पन्नास ते शंभर असे नर पतंग अडकून पडून मरून जातात. त्यामुळे अत्यंत प्रभावीपणे याचं नियंत्रण होत होतं. एक म्हणजे जैविक कीड रोग नियंत्रणाची आपल्याला इंडिकेशन मिळतं. आपण एकरी चार जर सापळे लावले तर, आपण एकरी जर साधारणपणे तीस ते पस्तीस सापळे जर लावले एका एकरला तर याला मास कन्फ्युजन असं म्हटलं जातं, मास ट्रॅपिंग म्हटलं जातं. मोठ्या प्रमाणामध्ये ह्या स्पोडोप्टेरा अळीचे पतंग या याच्यामध्ये अडकले जातात कामगंध सापळ्यामध्ये आणि कुठलंही औषध न फवारता सुद्धा आपण हे पतंग जरी नर पतंग मारले तरी सुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारे स्पोडोप्टेरा पाने खाणाऱ्या अळीचा नियंत्रण कमी खर्चात किंबहुना अत्यंत शून्य खर्चात आपल्याला करता येऊ शकतं. असा हा कामगंध सापळा उपयुक्त आहे. या जैविक कीड रोग नियंत्रणाच्या बाबतीत मी आत्मा प्रकल्प संचालक सातारा तथा जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी सातारा यांच्या वतीनं आवाहन करू इच्छितो की येणाऱ्या काळामध्ये आपल्याला कुठलीही जर हानिकारक किडीचा जर बंदोबस्त करायचा असेल तर केवळ रासायनिक उपायावरती आपण अवलंबून राहणं म्हणजे अत्यंत धोक्याचं आहे. त्याचं पहिलं कारण म्हणजे फक्त रासायनिक जर आपण उपाय केले तर मित्रकिडीचा हा फार मोठ्या प्रमाणामध्ये नाश होणार आहे आणि हुमणीसारखी किंवा लोकरी माव्यासारखी जी उपद्रवी कीड आहे याचा उद्रेक होऊ शकतो. कारण असं आहे की जर रासायनिक कीटकनाशकाचा अतिरेकी वापर झाला तर त्याचे अवशेष हे फळामध्ये, भाजीपाल्यामध्ये राहणार आहेत, अन्नधान्यामध्ये राहणार आहेत आणि त्याचा मानवी आरोग्यावरती फार मोठा विपरीत परिणाम होऊ लागलेला आहे. आता सध्या घरटी एक प्रत्येक घरातून एक डायबिटीसचा पेशंट, कॅन्सरचा पेशंट, बीपीचा पेशंट, हृदयविकाराचा पेशंट तयार होऊ लागलेला आहे. ही मानवी आरोग्यावरती अतिरेकी रासायनिक औषधांच्या फवारणीचा दुष्परिणाम आहे. त्यामुळं आपल्याला येणाऱ्या भविष्यामध्ये एवढंच आवाहन करू इच्छितो की रासायनिक कीटकनाशकं जिथं हवीत तिथं आपण वापरू शकतो, परंतु जैविक कीड रोग नियंत्रण सेंद्रिय पद्धतीनं भाजीपाला तयार करणं, विषमुक्त भाजीपाला तयार करणं हे आपल्याला मानवी आरोग्य आणि निसर्गाचा समतोल या दोन्ही गोष्टी राखण्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. आणि त्यामुळं आपल्याला निसर्ग पण जपला पाहिजे आणि माणूस पण जगला पाहिजे. या दोन गोष्टी जर साधायच्या असतील तर आपल्याला शेतीमध्ये केवळ रासायनिक उपाय न करता एकात्मिक पद्धतीचं कीड रोग नियंत्रण करणं आणि यामध्ये जैविक कीड रोग नियंत्रणाला दुसरा पर्याय नाही असं आव्हान मी या ठिकाणी करू इच्छितो. आणि शेतकरी बांधवांना विनंती करतो की आपण जैविक कीड रोग नियंत्रणाचा हा उपाय आपल्या कीड रोग नियंत्रणासाठी करावा असं जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी सातारा यांच्या वतीने आपणास आवाहन करतो आणि नम्रतेची विनंती सुद्धा करतो. धन्यवाद.